पोलीस स्टेशनचा रस्ता बंद, अमरावती यवतमाळ हायवे बंद. जोपर्यंत दोन युवकाचा मांगला देवीच्या ट्रॅक्टरने उडवून मृत्यू झालेला आहे, त्यांना जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हा रस्ताच चालू करत नाही. इथं आक्रोश हा या ठिकाणी नेर तालुक्यातल्या लोकांचा आहे, पाहू शकता. पोलीस स्टेशनची गाडी बिलकुल गेटवर थांबवून दिली. इकडे बसेस थांबवलेल्या आहेत आणि इकडे सुद्धा बसेस. हा आहे अमरावती यवतमाळ हायवे, हे पाहू शकता. जनतेत भयानक आक्रोश आहे. हे पहा, हे पहा, पोलिसांना उडवलं म्हणजे ट्रॅक्टरच पोलीस चालवत होता की काय अशी असं या ठिकाणी सांगितलं जाते. कारण रेतीचा ट्रॅक्टर पकडला गेला म्हणे आणि तो पकडलेला कुठंतरी अधिकारी त्या पोलीस प्रशासनाचाच माणूस आणत होता, त्याच्यामुळे भातूनच हा ऍक्सिडेंट झाला असे आरोप या ठिकाणी पब्लिक या ठिकाणी करते आहे. हे पाहू शकता.
पोलीस गाडी चालून राहिला होता.
हा?
पोलीस गाडी चालून राहिला होता.
पोलीस गाडी चालून राहिला.
पोलीस ट्रॅक्टर चालून राहिला होता, त्याने उडवलं.
अच्छा, ही परिस्थिती आहे या ठिकाणी, म्हणून लोकांमध्ये भयानक आक्रोश आहे. पोलीस स्टेशनचा रस्ता बंद, अमरावती यवतमाळ हायवे बंद. जोपर्यंत दोन युवकाचा मांगला देवीच्या ट्रॅक्टरने उडवून मृत्यू झालेला आहे, त्यांना जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हा रस्ताच चालू करत नाही. इथं आक्रोश हा या ठिकाणी नेर तालुक्यातल्या लोकांचा आहे, पाहू शकता. पोलीस स्टेशनची गाडी बिलकुल गेटवर थांबवून दिली. इकडे बसेस थांबवलेल्या आहेत आणि इकडे सुद्धा बसेस. हा आहे अमरावती यवतमाळ हायवे, हे पाहू शकता. जनतेत भयानक आक्रोश आहे. हे पहा, हे पहा, पोलिसांना उडवलं म्हणजे ट्रॅक्टरच पोलीस चालवत होता की काय अशी असं या ठिकाणी सांगितलं जाते. कारण रेतीचा ट्रॅक्टर पकडला गेला म्हणे आणि तो पकडलेला कुठंतरी अधिकारी त्या पोलीस प्रशासनाचाच माणूस आणत होता, त्याच्यामुळे भातूनच हा ऍक्सिडेंट झाला असे आरोप या ठिकाणी पब्लिक या ठिकाणी करते आहे. हे पाहू शकता.
पोलीस गाडी चालून राहिला होता.
हा?
पोलीस गाडी चालून राहिला होता.
पोलीस गाडी चालून राहिला.
पोलीस ट्रॅक्टर चालून राहिला होता, त्याने उडवलं.
अच्छा, ही परिस्थिती आहे या ठिकाणी, म्हणून लोकांमध्ये भयानक आक्रोश आहे.